नमस्कार, मी डॉक्टर अझर सय्यद, साई सेवा clinic advance Ayurveda and chiropractic therapy centre, Ayurvedic आणि नैसर्गिक उपचार केंद्र, सावेडी, अहमदनगरच्या माध्यमातून मी बोलत आहे. मित्रांनो, आज आपण सायटिका या आजारावर एक अत्यंत सुंदर असा रिझल्ट आपल्याला भेटलेला आहे. एक पेशंट आहे, त्यांना सायटिकाचा त्रास होत होता आणि त्या सायटिका आजारातून त्यांची मुक्तता कशी झाली आहे किंवा त्यांचा तो प्रवास कसा होता हे आज आपण पेशंटकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव काय?
माझं नाव दत्तात्रय सुभाष फलके. अं, मी राहणार निमगाव वाघा, अहमदनगरचा.
अहमदनगरचे.
हा.
आणि वय किती सर आपलं?
वय आता एकतीस कंप्लीट आहे, बत्तीस चालू रनिंग.
बरं, ठीक.
हा.
सर, तुम्हाला त्रास काय काय होत होता?
मला लोअर बॅक पेन आणि खाली वाकल्याच्या नंतर म्हणजे त्रास होत होता आपल्या पाठीमध्ये.
बरं, अच्छा, म्हणजे लोअर बॅक पेन होत होता आणि खाली वाकताना त्रास होत होता.
हो, त्रास होतो.
उठायला बसायला काही त्रास होत होता?
हो, उठायला बसायला पण त्रास होतो.
बरं बरं, ठीक आहे. चालताना काही त्रास?
नाही, चालताना ही एक साईडचे जे अं, पाय आहे त्याला दुखायचं थोडं.
बरं, काम काय करता सर तुम्ही?
माझं लॅपटॉप रिपेअरिंगचं शॉप आहे, बसूनच काम.
लॅपटॉप रिपेअरिंगचं शॉप आहे, म्हणजे कंटिन्यू बसणं काम आहे तुमचं.
बसूनच काम.
अच्छा, आणि दोन्ही पायांमध्ये काही त्रास होत होता? म्हणजे फक्त कमरेत त्रास होता की पायांमध्ये काही त्रास होता?
पायांमध्ये पण त्रास व्हायचा, एक एक साईड, उजव्या साईडच्या पायामध्ये.
कोणत्या पायामध्ये त्रास होता? उजव्या पायाच्या त्रास. बरं, ठीक आहे. याला काही ट्रीटमेंट वगैरे तुम्ही घेतली आतापर्यंत?
नाही, ट्रीटमेंट तशी खा अशी डॉक्टरकडून नाही घेतली, पण व्यायाम वगैरे करायचो थोडा.
बरं, म्हणजे व्यायाम वगैरे करायचे आणि ज्यावेळेस जास्त पेन होईल किंवा त्रास होईल त्यावेळेस पेन किलर्स खायचे.
पेन किलर खायचे. हा,
जवळपास हा त्रास कधीपासून होता सर तुम्हाला?
जवळजवळ दोन तीन वर्ष झाले.
दोन तीन वर्षापासून त्रास होता. बरं, ठीक आहे. अं, बाकी पेन किलर्स खाल्ल्याने तात्पुरतं बरं वाटत होतं.
तात्पुरतं बरोबर.
<laughs> बरं, या आपल्या सेंटर बद्दल कसं कळालं सर तुम्हाला?
मला माझे दाजींना पण याचा अं, म्हणजे त्यांना पण सायटिकाचा प्रॉब्लेम होता, तर त्यांच्या त्यांना पण फरक पडला होता, तर मग मला त्यांनी सांगितलं.
अच्छा अच्छा, बरं, ठीक आहे. अं, सर, आपल्याला ट्रीटमेंट करून जे आपण थेरपीज वगैरे केल्या, कायरोप्रॅक्टिक थेरपी केली, कपिंग थेरपी केली, व्हायब्रेशन केली, बाकी नैसर्गिक जे उपचार केले, त्याला जवळपास आता दीड ते दोन महिने पूर्ण होतील.
दीड महिने
तर तुम्हाला या दीड ते दोन महिन्यात तुम्हाला काय फरक वाटतोय सर?
चांगला फरक वाटतोय मला. आता वाकून काम करता येतंय, चालता पण येतंय व्यवस्थित.
बरं
म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के तरी फरक पडलेला.
बरं, म्हणजे तुम्हाला आता चालता फिरता व्यवस्थित येते, बसल्यानंतर काही त्रास होतोय, उठाय बसायला काही त्रास, मांडी घालून बसायला काही त्रास?
हम्म. हा. नाही नाही, काहीच प्रॉब्लेम नाही.
ठीक आहे, जवळपास नव्वद शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट आहे.
प्रॉब्लेम हा.
ठीक आहे. अं, आणि हे ज्या थेरपीज आपण केल्या त्या फक्त अं, दीड ते दोन महिन्यात आपण हे कोर्स कंप्लीट केलाय.
दीड दोन महिने कंप्लीट.
ठीक आहे, म्हणजे सायटिका या आजारातून तुमची मुक्तता ही जवळपास दीड ते दोन महिन्यात कंप्लीट झाली.
बरोबर.
ओके. आपले जे काही रुग्ण आहेत सर, जे पेशंट आहेत, ज्यांना सायटिकाचा त्रास आहे किंवा मणक्यात शीर दबलेली आहे, गादी सरकली किंवा मणक्यात गॅप आहे, ज्यांना डॉक्टरांनी ऑपरेशनचा सल्ला दिलेला आहे किंवा ज्यांना ऑपरेशन नाही करायचे, अशा लोकांना काही मेसेज देऊ इच्छिता का आपण?
हम्म. नक्कीच त्यांनी इथे येऊन भेट द्यावी.
हम्म, हम्म.
एकदा सल्ला घेतला तर तुम्हाला फायदा होईल. ऑपरेशन करण्यापेक्षा कधी हे बेटर आहे.
अच्छा, म्हणजे ऑपरेशन करण्यापेक्षा नैसर्गिक ट्रीटमेंट जी आहे ती बेटर आहे.
हा, ती बेटर आहे.
निसर्गाच्या ट्रीटमेंटने सर प्रत्येक रुग्ण हा बरा होत असतो, थोडा टाइम लागतो पण पेशंट हा बरा होत असतो.
बर बर
म्हणजे ज्या गोष्टी निसर्गाच्या सानिध्यात राहून आयुर्वेदिक ट्रीटमेंटनी जर बरा होत असेल तर ऑपरेशन करायची गरज म- मला नाही वाटत असावी.
गरजच नाही. बरोबर.
ठीक आहे, चालेल. आमच्या ट्रीटमेंट खुश आहात?
हो सर, एकदम.
चलो, thank you sir.